खाली आम्ही डबा खायचो, इथेच हुंदडायचो. आता ही बिल्डिंग राहिली नाही, नव्यासाठी उभी राहिलेली आहे. त्यामुळे सर्वप्रथम SB संस्थेचं अभिनंदन आणि SBने पुढाकार घेऊन रेखाताईंचं सत्कार करण्याचं जे आयोजन आहे त्याबद्दल रेखाताईंचं तर अभिनंदनच, पण SBचंही पुन्हा एकदा अभिनंदन. कारण रेखाताईंना मी तसंच सोयगावचं कनेक्शन मला ते जास्ती छान वाटतं मॅडम, कारण जालन्याला मी असताना जरी जालन्यात राहायचो तरी पण जालन्यात नुसता राहायचो मी, सगळं काही संभाजीनगर आणि तिकडेच होतं. आणि जेव्हा सोयगावला गेलो त्यावेळेला रेखाताईंचं कनेक्शन तिथे मला समजलं की ताई तिथे होत्या. आणि मग पाणी पॉवर पॉवर्टी असा एक छोटासा आम्ही पुस्तक लिहायचा प्रयत्न केला. म्हणजे पाणी असेल तर तुमच्याकडे पॉवर आहे, पॉवर असेल तर पॉवर्टीचा विषय नाही, असा तो एकूण आम्ही ग्रंथ लिहिला होता. अनेक जणांचे त्याच्यामध्ये लेख लिहिले होते, पण तेव्हा अनफॉर्च्युनेटली आम्हाला त्यांचा लेख मिळाला नव्हता. पण त्यांचं पाण्यावरचं जे पुस्तक आहे तर ते पुस्तक मी वाचल्यानंतर मला त्याचं महत्व कळलं आणि उन्हाळ्यात ते जास्त जाणवतं असं मला वाटतं. आणि म्हणून त्याच्यामध्ये जो प्रश्न हाताळला गेला, ज्या पद्धतीने ते त्यांनी संपूर्ण कथन त्या ठिकाणी केलेलं आहे, ते मला खरंच खूप छान वाटलं. खरं म्हणजे हा थोडासा सत्कार आपण उशिरा केलाय असं अगदी, कारण आम्हालाही करायचा होता, पण अनफॉर्च्युनेटली आमच्याकडनं तो राहून गेला. दोन्हीही जेव्हा पुरस्कार त्यांना मिळाले तर एका पुरस्काराच्या वेळेला मला असं वाटतं त्यांचं डोळ्याचं ऑपरेशन चालू होतं आणि त्याच दरम्यान त्यांना अगदी त्या अवस्थेमध्ये तिथे जायला लागलं. कारण ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे आपल्या सगळ्यांसाठी, जालनेकरांसाठी भूषण आहे. रायटट्टा सर म्हणाले त्याप्रमाणे हे अगदी खरं आहे की साहित्य क्षेत्रातलं सगळ्यात अग्रणी नाव कोणतं असेल, आयकॉन कोण असेल तर ते रेखाताई आहे, यात काही शंकाच नाही. एक दोन गोष्टी मला इथे थोड्याशा आवर्जून मेन्शन करायच्या आहेत की आज त्याचाच एक भाग म्हणून आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की JS महाविद्यालय कटिबद्ध आहे. सांस्कृतिक चळवळीसाठी आपण सातत्याने बांधलेले आहोत. जालना दोन नदी तटचा प्रदेश आहे, जुना जालना आणि नवीन जालना. जुन्या जालन्याला प्राचीन जालना असं म्हणतात, नवीन जालन्याला जालनाच असं म्हणतात. आणि याच्यामध्ये छानपैकी सांस्कृतिक देवाणघेवाण व्हावी म्हणून सातत्याने मागील काही वर्षापासून, 2 वर्षापासून आपण सांस्कृतिक कार्यक्रम करत आहोत. आजही असाच एक सांस्कृतिक कार्यक्रम आपण करायचं ठरवलं आहे, वसंतोत्सव. म्हणजे अगदी पावसाळा सुरू झाला की आम्ही मेघदूतम घेतलं, मग युवा जल्लोष घेतलं, मग कार्तिक महोत्सव घेतला आणि आता वसंतोत्सव, असे 4 महोत्सव आमचा घेण्याचा मानस आहे आणि हे दरवर्षी आयोजित होतील. SB आणि JS काय वेगळं नाहीये, जे JS मध्ये असतात तेच SBत असतात, जे SBत असतात ते JS मध्ये असतात. त्यामुळे यात काही शंकाच नाही की ही फॅमिलीच आहे आणि आपण सगळे मिळून या सगळ्या गोष्टींचा उद्धार करूया. रायदत्ताजी म्हणाले की माझ्या मुलाला, माझ्या बाळाला मी जर बाळ्या म्हटलं तर अख्खं जग बाळ्या म्हणेल, मी बाळूसेठ म्हणायला सुरुवात केली की अख्खं जग बाळूसेठ म्हणेल.
त्यामुळे आपणच आपलं कौतुक करू सगळे मिळून, आपणच आपल्या एकमेकांना सावरून घेऊ, कारण जोपर्यंत आपण आपल्या एकमेकांचं काम समोर दाखवणार नाही तोपर्यंत मुलांनाही कळणार नाही. कारण हे जग इंस्टाग्रामचं जग आहे. मला परवा आश्चर्य वाटलं की चमन माळीपुऱ्यामध्ये चिटणीस वाडा आहे, त्या चिटणीस वाड्याच्या तिथे केशवराजची मूर्ती आहे, है ना, आता डॉक्टर देशमुख होते, केशवराजची मूर्ती आहे आणि त्या मुलाने ती व्हायरल केली हो इंस्टाग्रामवर आणि then we came to know की अशी मूर्ती आहे वगैरे वगैरे वगैरे. मग विषय जर निघाला, मी म्हटलं असं कसं, त्या मूर्तीची किंमत ही करोडो रुपयांमध्ये आहे, करोडो करोडो रुपयांमध्ये. म्हणजे जालन्याच्या एका तळघरात करोडो रुपये आहेत आणि आपल्याला माहिती नाही. मनात किती असतील, डोक्यात किती असतील. म्हणजे एक एक दगड जर इतका मोठा महत्वाचा आहे तर आपल्याला जालन्याचं पुन्हा एकदा इंटरनल एक्सकॅव्हेशन करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून रेखाताईंसारख्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं हे खूप गरजेचं आहे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, आपण सगळे मिळून पुन्हा एकदा SB ला, JS ला आणि एका वेगळ्या सांस्कृतिक आणि शैक्षणिक जडणघडणीला या निमित्ताने चालना देऊ, यात शंकाच नाही. तुम्ही मला बोलवलं, मान सन्मान दिलात त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा एकदा ताई तुमचं अभिनंदन.